आणि हे ग्रामपंचायतीमार्फत गणपती विसर्जनासाठी हे बांधलेला घाट आहे, त्याला वझर असे म्हणतात. हा जो परिसर आहे या ठिकाणी हे वरचं पाणी खाली चाललं आहे आणि ही मुलं इथे पाण्याचा मनमुराद आनंद घेत आहेत. ह्या परिसर बघताय, पाण्याच्या ओघच्या ओघ. मस्त सुंदर असा हा गणपती विसर्जनासाठी बांधण्यात आला घाट आहे, वझर म्हणतात त्याला. हे दुसरीकडून एक नाला इथे आलेला आहे. ही नदी म्हणजे एक छोटी नदी पुढे पुढे मोठं रूप धारण करते. हे वरतून गणेशखिंड पाचाड करून वरतून ती ही नदी येते. ह्या ठिकाणी लोक खेकडे पकडणं, मासे पकडणं अशा गोष्टी करत असतात. धबधबा, धबधबेच धबधबे. दोन कॉलेज तरुण ज्यांना पोहता येतं ते पाण्याचा आनंद घेत आहेत. पोहण्याचा मनमुराद आनंद घेत आहेत. या ठिकाणी पूर्ण दृश्य बघताय. हा जो मोठा पर्या आहे, कशी मुलं उडी मारतात, डाय मारतायत. पावसाचा मनमुराद आनंद. हा जवळजवळ 12 फूट खोल आहे.